तडोळे येथे तननाशक फवारले द्राक्षबागेचे सत्तर फवारल्यामुळे दुसऱ्या शेतकऱ्याची द्राक्षबाग जळाल्याची घटना बार्शी तालुक्यातील तडोळे येथे घडली असून द्राक्षबागेचे सुमारे सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे ही घटना दिनांक अठ्ठावीस जून रोजी तडोळे येथे घडली या संदर्भात बाळासाहेब शिवाजी जाधव राहणार तडोळे यांच्या फिर्यादीवरून पांडुरंग अंबादास पवार राणार तडोळे यांच्या विरोधात वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत माहिती अशी की बाळासाहेब शिवाजी जाधव यांची गट नंबर पाचशे एक ऑब्लिक एकमध्ये तीन एकर द्राक्षबाग असून शेजारी शेती नंबर पाचशे सहा ऑब्लिक दोन हा असून सदरची जमीन जनार्दन तुकाराम कनेरे यांची असून सध्या ती जमीन पांडुरंग अंबादास पवार कसत आहे यांच्या दोघांमधील बांध तणनाशकाने फावरत असताना फिर्यादीच्या शेतातील द्राक्ष झाडांच्या पिकावरून जाणून बुजून फवारणी करून अंदाजे सत्तर हजार रुपयाचे नुकसान केले आहे याबाबत वैराग पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस सब इन्स्पेक्टर शिवाजी हाळे या घटनेचा पुढील तपास करत आहेत बाळासाहेब शिवाजी जाधव राहणार मोजोत डोळे येथील रहिवासी असून सदर गावामध्ये दोन शेतकऱ्यांच्या बागेमध्ये तो फोडिसारखे सारखे तणनाशकची फवारणी झालेली आहे आणि त्यापैकी एक एक द्राक्ष बाग ही माझी स्वतःची असून माझ्या बागेवर शेजारलेल्या शेतकऱ्याने कुप्रवृत्तीने माझं जाणीवपूर्वक नुकसान करण्याच्या हेतूने तो फोर्डीची फवारणी केलेली आहे ते स्लो पॉयझनिंग औषध असल्यामुळे त्याचा पुढं जाऊन आणखीन जास्ती पीठ होणारे साध्या आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे पण ते किती लांब जाईल किंवा किती नुकसान होईल ते कृषी अधिकाऱ्यांनी तपासणी करून अहवाल सादर केल्यानंतर किंवा किती नुकसान होणार होणार आहे हे पूर्ण सांगितल्याशिवाय स्पष्ट करणार नाही तरी कृषी अधिकारी किंवा प्रशासनानं तात्काळ हे करून तपासणी करून गाडी चेकिंग चेक करून त्याचा अहवाल आम्हाला मिळावा किंवा द्यावा टू फोर्डी तन्नाशे खे पाचशे मीटर अंतरापर्यंत द्राक्षेवरी पेट करू शकता आणि चार पाच वर्ष म्हणजे द्राक्ष तोडण्याशिवाय त्या पर्यायच राहत नाही असे एक ते टू फोर्डीचं गुणधर्म आहे आणि त्याच्यामुळं हे द्राक्ष द्राक्ष बाग तर आम्ही सगळे एकत्र येऊन ते औषध ब्यान करता येईल का किंवा त्याच्यावर काय पर्याय करतात त्याच्यावर प्रशासनानं विचार करून त्याची सखोल माहिती घेऊन चौकशी करून त्याच्यावर पर्याय घ्यावा काढावा पाचशे मीटर अंतरावर संतोष जाधव सोमा जाधव बालाजी बनसोडे श्रीकांत माने किरण जाधव बाळासाहेब जाधव यांच्या बागा येतात सध्या जरी सदरचं हे कृत्य पांडुरंगामदास पवार यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे नुकसान करण्याची हेतू हेतू नये